सध्या सोशल मीडियावर ट्रोलिंगचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर वाढलाय. चांगलं वाईट काहीही असलं तरी नेटकरी ट्रोलिंग करणं काही थांबवत नाहीयेत. बरेचदा या ट्रोलिंगकडे ही कलाकार मंडळी दुर्लक्ष करतात, तर काही वेळा सडेतोडपणे ही कलाकार मंडळी ट्रोलर्सला उत्तरही देतात. दरम्यान मनोरंजन विश्वात बऱ्याच दिवसांपासून अभिनेते sachin pilgoankar troll होताना दिसलेत. sachin pilgaonkar यांच्या जुन्या मुलाखती व्हायरल होत आहेत आणि त्यावरून त्यांना ट्रोल केलं जातंय. अशातच आता कलाकारांना ट्रोल करणाऱ्या ट्रोलर्सना मराठी अभिनेता भूषण पाटीलने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत उत्तर दिलंय. या व्हिडिओमध्ये त्याने म्हटलंय, आजकाल एक नवीन ट्रेंड चालला आहे मराठी कलाकारांना ट्रोल करण्याचा. हल्लीच sachin pilgaonkar सरांच्या मुलाखतींचे काही कमेंट्स किंवा त्याच्या आधी संतोष जुवेकरवर खूप ट्रोलिंग केलं गेलं. या ट्रोलर्सला त्यांच्याच भाषेत सांगायचं तर तुमचे बाप ज्यावेळी डायपरमध्ये होते ना, तेव्हापासून हा माणूस अभिनय करतोय. त्यामुळे इतर कलाकारांना ट्रोल करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर लक्ष द्या, तुमच्या भल्याचं सांगतोय, असं म्हणत त्यानं व्हिडिओ शेअर केलाय.
आजकाल एक नवीन ट्रेंड चालला आहे मराठी कलाकारांना ट्रोल करण्याचा. रिसेंटली sachin pilgaonkar सरांच्या इंटरव्ह्यूजमधले काही कमेंट्स किंवा त्याच्या आधी संतोष जुवेकरवर खूप ट्रोलिंग केलं गेलं आणि आणखीनही इतर कलाकार. मला माहीत नाही हे कोण करतंय, हे जाणून बुजून केलं जातंय, पण मला ह्या टेक सॅव्ही ट्रोलर्सला त्यांच्याच भाषेत सांगायचं आहे, तुमचे बाप ज्यावेळी डायपरमध्ये होते ना, कधीपासून हा माणूस अभिनय करतो. त्यामुळे शट the fuck up आणि इतर कलाकारांना ट्रोल करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यावर लक्ष द्या. तुमच्या भल्याचं सांगतो.
या पोस्टच्या कॅप्शनमध्ये त्यानं असं म्हटलंय, स्वतःच्या भाषेचा आणि कलाकारांचा आदर करायला शिका. अभिनेत्याची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतीये. या ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देणारी अभिनेता भूषण पाटीलची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.